नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ vlog या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. पुण्यातून चार तासाचा प्रवास करून आम्ही पोचलो अलिबागमध्ये आणि येथून पंचवीस मिनिटाच्या अंतरावर होते एक अविस्मरणीय शिवदत्त मंदिर. बहुतेक फारसे लोकांना हे परिचित नाही. आणि या छोट्याशा रस्त्यामधून आपण पोचतो शिवदत्त मंदिराकडे.
आणि आता आपण आलोय इथं मंदिरापाशी. आपल्याला शिवदत्त मंदिर दिसतंय इथं चौलमध्ये आलेलो आहे आपण. आणि ही आमची गाडी. खूप छान दिसतंय मंदिर इथून. आपण आतमध्ये जाऊन पाहूया. खूप छान असा रस्ता दिसतोय आणि हे दिसतंय ते आपल्याला मंदिर. या गावाकडच्या रानातल्या रस्त्यातून हे दिसणारं मंदिर शंकराच्या पिंडीच्या आकाराचं दिसतं. गावाकडचे मंदिर असतातच असे छान, हे आपल्याला अनोखे असतात आणि इथं आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. मग इकडं आहे पार्किंग, आतमध्ये पार्किंग आहे आणि हे दिसतंय ते मंदिर. खूप छान असं मंदिर आहे. कोकणातली बरीच मंदिरं अशी खूप छान बांधलेली आहेत, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आकारामध्ये दिसतात. तसंच एक एक मंदिर आहे, छान अशी शंकराची पिंड इथं दिसते आणि ह्याच्यामध्ये आहे दत्ताचं मंदिर. हे आहे पार्किंग जिथं आम्ही आता पोहोचलोय. खूप छान अशी झाडं इथं आहेत. आणि ही आहे एक कमान, या कमानीतून आपल्याला आत जायचं. छान अशी लाल कोरीव दगडामध्ये कोरलेली ही कमान. आणि आपण पाहू शकता खूप छान अशी कमान आहे इथं, खूप मोठी कमान आहे, चिरांच्या दगडामध्ये बांधलेली ही कमान. आणि आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला एक शेड दिसेल. इथं चप्पल स्टँड आहे. एक वडाचं झाड इथं दिसतंय, सॉरी एक आंब्याचं झाड इथं दिसतंय आपल्याला. इथं आहे ते चप्पल स्टँड. आणि खूप छान असा नंदी आपल्याला पाहायला इथं मिळतं. वेगवेगळी फुलं दिसतात आपल्याला आणि हा भव्य असा नंदी.
मंदिराचा भव्य व शांत परिसर, धगधगत्या उन्हात थंडावा व प्रसन्नता देणारे वातावरण, आजूबाजूला असणारी वेगवेगळी झाडे आणि भक्तिभाव निर्माण करणारे समोर दिसणारे आगळे वेगळे मंदिर.
तुझ नमो तुझ नमो.
नंदीदेवाचे दर्शन घेतले व चिराच्या बांधकामात सुबक व स्वच्छ व सुंदर असे दिसणारे मंदिर पाहत पायऱ्या चढू लागलो. पायऱ्याच्या दोन्ही बाजूला देवांच्या मूर्त्या व अंदाजे पंचवीस ते तीस पायऱ्या चढून गेल्यावर होणारे दर्शन मन प्रसन्न करते. शिवलिंगाच्या आकाराचे असणारे हे मंदिर याचा गाभारा पाहण्यासारखाच होता. श्री गुरुदेव दत्ताची श्री विष्णू रूपातली आकर्षक मूर्ती पाहून आम्ही सगळेच आनंदित झालो. गाभाऱ्याचा भाग घुमटाच्या आकाराचा असून अतिशय सुंदर व बांधकामाची प्रचिती देणारा होता. मागे केलेली विद्युत रोषणाई, मुख्य दरवाजातून मूर्तीवर पडणारा उजेड खूप छान वाटत होता. गुरुवारचा दिवस व झालेले श्री गुरुदेव दत्ताचे दर्शन यामुळे आम्ही सगळे खुश झालो होतो.
नमो माय बापा.
बाहेर आलो की दिसते ते चारही बाजूला असणारी शेती व कोकणाकडचे छान वातावरण. हा परिसर खूपच सुंदर होता. इथून नंदीदेवाचे दर्शन घेतले व खाली उतरलो. इथे इतर वेळी भक्तांची गर्दी व विविध कार्यक्रम सुद्धा घेतले जातात. आजूबाजूचा परिसर झाडांनी सुशोभित करण्यात आला होता. या मंदिरात स्टील स्लॅब असं काहीच वापरलेलं नाहीये. खूप अवघड असणारं हे काम अगदी सुबकतेने केलेले आहे.
श्री गुरुदेव दत्ताच्या मंदिराच्या बरोबर खाली हे शिवमंदिर आहे. आत प्रवेश करताच समोर दिसतो तो नंदी व थोडंसं पुढे गेलं की शिवलिंग. ओम नमः शिवाय. चार फूट उंच असणारे हे शिवलिंग पाहून खरंच मन अगदी प्रसन्न झाले. मी तरी पहिल्यांदाच एवढं मोठं शिवलिंग पाहिलं होतं. याला ध्यान मंदिर असं सुद्धा म्हणतात. बाहेर सुद्धा एक शिवलिंग व एक नंदी पाहायला मिळतो. इथे ध्यान मंदिरात इतर अनेक मूर्त्या आहेत, जसं की नरसिंह सरस्वती, श्री श्रीपाद वल्लभ, श्री गणेश, श्री वासुदेव नंद सरस्वती, टेंबेस्वामी, श्री शंकर महाराज, श्री साईबाबा, श्री गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ. ध्यान मंदिराचे रूप तुम्ही सुद्धा इथे नक्कीच हरवून जाल. बाहेर आलो, मागच्या बाजूला एक मठ आहे, आपण तिकडे जाऊया. बाहेरून मंदिराचे दर्शन घेतलं आणि छानसे दिसणारे फुले सुद्धा मन आनंदित करत होती.
सद्गुरुराया माझा आनंद सागर, त्रैलोक्या आधार गुरुराव.
इथे आत आपल्याला पाहायला मिळेल श्री गुरुदेव दत्तांची सुबक मूर्ती व त्याच्यासमोर असणारा होम. इथे प्रवेश निषिद्ध असे लिहिलेले आहे. हे चिरामधील बांधकाम आपल्याला पाहायला मिळेल.
गुरुराव स्वामी असे स्वयं.
हे सर्व काही पाहून मन अगदी भरून आले होते. इथे विविध प्रकारची आरोग्य शिबिरे, सामाजिक कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा होतात.
रवी शशी अग्नी नेणती ज्या रूपा रवी शशी अग्नी नेण
हा सभा मंडप इतर वेळी पूर्णपणे भरलेला असतो. श्री परमपूज्य केने यांनी मंदिराच्या निर्माणामध्ये मोलाचे काम केले आहे, ज्यांची विविध पुस्तके आपल्याला इथे उपलब्ध आहेत. राम मंदिराची ही प्रतिकृती, दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या कार्यक्रमांची यादी आणि मंदिराच्या विविध कार्यक्रमांची आठवण करून देणारा हा अल्बम, हे सगळं पाहिलं आणि या मंदिराचे महत्त्व लक्षात आले. खरंच अशी मंदिरे आहेत म्हणून आपल्याला भक्तिभाव अजून उजळून निघतो.
एका जनार्दनी गुरु परब्रह्म एका जनार्दनी.
अशाच एका मंदिराला आपण भेट देणार आहोत, पण पुढील भागात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.